समाजसेवा, विकास आणि अध्यात्म यांची सुंदर सांगड घालणाऱ्या ग्रुप ग्रामपंचायत चिंचवलीच्या माजी उपसरपंच आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या सौ सुप्रिया राजेश भगत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी चिंचवली. कर्जत तालुक्यात पुन्हा एकदा गो तस्करांचा सुळसुळाट सुरू झालाय. काही दिवसांपूर्वी नेरळ पोलिसांनी तस्करांच्या मुसक्या आवळल्या असतानाही आता त्याच टोळ्यांनी पुन्हा धाडसी कारवाया सुरू केल्यात. नेरळजवळील कोदिवले गावातील शेतकरी भाऊ विठ्ठल सोनावळे यांच्या शेतातील बैलाची तस्करी करून निर्दयीपणे कत्तल करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. मिळालेल्या माहितीनुसार सोनावळे यांनी नेहमीप्रमाणे आपला बैल चाऱ्यासाठी सोडला होता. मात्र रात्री उशिरापर्यंत बैल परत न आल्यानं संशय निर्माण झाला. आज सकाळी 21 ऑक्टोबर कोदिवले गावाजवळील नेरळ कळंब राज्यमार्गालगत असणाऱ्या माळरानावर रक्ताचे पाट, जनावराचे अवशेष आणि बैलाच्या गळ्यातील रस्सी आढळून आली. ती रस्सी स्वतःची असल्याचे ओळखल्यावर सोनावळेंना तस्करीचा आणि कत्तलीचा संशय बळावला. या घटनेनंतर संपूर्ण गावात संतापाचं वातावरण निर्माण झालंय. ग्रामस्थ मोठ्या संख्येनं घटनास्थळी जमा झाले. शेतकरी सोनावळे यांनी तात्काळ नेरळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी पंचनामा करून अज्ञात तस्करांच्या शोधाला सुरुवात केली आहे. गेल्या काही महिन्यांपासून ठाणे भिवंडी परिसरातील काही टोळ्या रात्रीच्या वेळी जनावरं चोरून नेत असल्याची माहिती स्थानिकांकडून मिळत आहे. या टोळ्या मांस विक्रीच्या नावाखाली गोवंशाची निर्दयी कत्तल करत असल्याचं समोर आलंय. प्राणी संवर्धन कायद्यानुसार या आरोपींवर किरकोळ कारवाई होत असल्यानं ते जामिनावर सुटून पुन्हा त्याच गुन्ह्यात सक्रिय होत आहेत, अशी नाराजी शेतकरी आणि गोरक्षक संघटनांकडून व्यक्त करण्यात आली आहे. पोलिसांनी केवळ तपासापुरतं न थांबता अशा गुन्हेगारांना कायमचा धडा शिकवावा, अन्यथा शेतकरी रस्त्यावर उतरतील असा इशारा स्थानिक ग्रामस्थांनी दिलाय. गो तस्करी रोखण्यासाठी पोलिसांनी तात्काळ संयुक्त मोहीम राबवावी, अन्यथा ग्रामीण भागातील जनावरं सुरक्षित राहणार नाहीत, अशी मागणी शेतकरी वर्गाकडून करण्यात आली आहे.